स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि प्रकल्पग्रस्त शेतकरी यांची सावली विश्रामगृहावर बैठक झालेली आहे. या बैठकीमध्ये असं ठरलेलं आहे की विद्यापीठानं शेंद्रा, बलसा, सायळा आणि खानापूर या प्रकल्पग्रस्तावर वारंवार अन्याय करून आणि आता जी नोकर भरती निघालेली आहे त्यामध्येही जाणून बुजून या सगळ्या प्रकल्पग्रस्तांना डावलण्याचा प्रकार चालू आहे. या संदर्भामध्ये सोमवारी ठीक 10 वाजता विद्यापीठ कुलगुरू यांची आपल्याला भेट घ्यायची आहे. काही आपले पुरावे त्यांच्यासमोर मांडायचे आहेत. कशा पद्धतीने विद्यापीठ या प्रकल्पग्रस्तावर वारंवार अन्याय करत आहेत, हे अन्याय आम्ही आता सहन करणार नाहीत. जीव गेला तरी बेहतर, परंतु प्रकल्पग्रस्त आता शांत बसणार नाहीत. हा इशारा या विद्यापीठ प्रशासनाला आणि जिल्हा प्रशासनाला आम्ही देत आहोत. आम्ही तुम्हाला जर वाटत असेल की हे एकटे आहेत, परंतु हे एकटे नाहीत. जिल्ह्यातला शेतकरी आणि महाराष्ट्रात शेतकऱ्यांची पोरं यांच्या सोबत आहेत. यांच्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी यांच्यासोबत दोन हात करायला सुद्धा तयार आहेत, हे मात्र यांनी लक्षात ठेवावं.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा.